हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप दिवसाच्या नंतर पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आले. तर खूप दिवस झाले व्हिडिओ वगैरे मी जो अपलोड करत नाही आहे. तर आज खूप दिवसाच्या नंतर व्हिडिओ बनवला आहे आणि तुमच्याशी शेअर करत आहे. तर आज किचन क्लिनिंगचा व्हिडिओ आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ वगैरे बनवत नाही आहे, बस असं मूड नव्हतं त्यामुळे मग बनवत नव्हते. तर कारण आपल्या चॅनलला एक वर्ष होत आहे आणि त्यानुसार व्ह्यूज वगैरे येत नाही, म्हणून मग मी थोडंसं डिमोटिवेट झाले आणि मग इच्छा वगैरे होत नाही आहे व्हिडिओ बनवायची, म्हणून मग मी व्हिडिओ वगैरे तेवढं काही बनवत नाही आहे. पण तसं मी यूट्यूब सोडलेलं नाही, जेव्हा मला इच्छा असणार तेव्हा मी व्हिडिओ वगैरे अपलोड करत जाईन, कारण व्हिडिओ बनवायला मला आवडतं आणि मला स्वतःच खूप छान वाटतं बनवायला, म्हणून मग मी स्वतः हे यूट्यूबचं काम चालू केलं आहे. तर त्यामुळे मग मी एकाएकी काही सोडणार नाही, पण जेव्हा माझी इच्छा वगैरे असली, मूड वगैरे असला तेव्हा मी व्हिडिओ वगैरे अपलोड करत जाईन. तर आज मी किचनची क्लिनिंग केली आहे आणि तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आहे. तर खूप दिवस झाले किचनची क्लिनिंग वगैरे केली नव्हती, तर आज पूर्णपणे अशी किचनची क्लिनिंग वगैरे करून घ्यायची आहे. तर तशी हर महिन्यामध्ये मी करतच असते, रोज थोडं बहुत आपलं साफसफाई चालतच असते, पण एकदा थोडं दिवस काढून किचनची पूर्णपणे क्लिनिंग वगैरे केलं तर छान असतं आणि प्रसन्न पण वाटतं, कारण आपण गृहिणी सर्वात जास्त टाईम आपण किचनमध्येच असतो, तर किचन क्लिनिंग असलं तर खूप छान वाटतं. तर साधंच आहे किचन, मॉड्युलर वगैरे नाही आहे आणि जुनं पण काम आहे, तर त्यामुळे मग तेवढं ओपन आहे, तर डस्ट वगैरे खूप बसते भांड्यावरती म्हणा, डब्यावरती म्हणा. तर साफसफाई हर महिन्याला करावीच लागत असते. तर पेपर टाकून मी इथे डबे वगैरे ठेवते, तर हर महिन्याला मी पेपर वगैरे बदलवून घेते आणि दुसरे पेपर वगैरे लावत असते. तर इथे जे जे भांडे वगैरे डबे म्हणा खराब झाली ते वेळेस मी घासायला काढणार आहे आणि जी चांगली आहे ती वगैरे घासून नाही घेणार, कारण त्याचे झाकण वगैरे काढून तेच मी धुवून घेणार आहे. आणि मग डबे वगैरे काही सामान वगैरे भरलेलं आहे त्यामुळे मग जे डबे भरून आहेत ते मी घासणार नाही. तर एका डब्यामध्ये मिरची पावडर होती आणि काही पण सामान वगैरे होतं काही डब्यांमध्ये, तर त्यांचे झाकणं वगैरे काढून घासायला ठेवलेले आहेत आणि ती डबे वगैरे घासले नाही, कारण मागच्या महिन्यात मी पूर्ण वगैरे डबे घासलेले होते. तर मागच्या महिन्यातसुद्धा मी जी किचनमध्ये क्लिनिंग केली होती ती मी तुमच्याशी शेअर केली आहे. तर इथे डबे वगैरे मी काढली जी घासाची होती ती, आणि जी नव्हती घासाची त्यांची झाकणं वगैरे काढले आणि सगळे झाडून काढलं पेपर वगैरे जे खराब होते.
काढून घेतले आणि नवीन पेपर वगैरे लावून घेतले आहे आणि जी डबे होती ती इथे ठेवलेली आहे. तर मला रॅकमध्ये सुद्धा थोडंसं, कारण रॅक अशी वस्तू आहे की नेहमी आपण पुसू शकत नाही. तर एखाद्या वेळेस टाईम मिळाला की पूर्ण भांडी वगैरे काढून घेतली आणि मग आता थोडं डस्ट वगैरे होती ते काढून घेतली आणि ओला कपडा करून पुसून घेणार आहे. तर ही जी रॅक आहे चांगली घासाचं असते तेव्हा दिवाळीच्याच टाईममध्ये हे काढून वगैरे छान घासणं होते. बाकी टाईममध्ये मग ओला कपडा वगैरे करून असे पुसून घेते. डस्ट वगैरे असली की निघून जातं, तर तेच मी ते पुसून वगैरे घेते. कारण इथे मग पेपर वगैरे लावून घेतला आहे. तर ओली कधी कधी भांडी ठेवण्यात येतात, त्यामुळे मग पेपर वगैरे ठेवलं की खराब होतात, म्हणून मग इथे पेपर वगैरे चेंज करून मग पुसून घ्यावं लागत असतं. तर इथे पुसून घेतलं अगोदर आणि पेपर वगैरे ठेवले आहेत. भांडी जी काढून घेतली होती ती सर्व भांडी आता रॅकमध्ये मी लावून घेणार आहे. प्लेटं वगैरे मी लावून घेते आणि ताटं वगैरे जे आहेत ती सर्व इथे मी रॅकला लावून घेणार आहे. तरच जी भांडी घासायला काढली होती ती सिंकमध्येच काढून घेतलेली आहे. जास्त नव्हती आणि मोठी भांडी पण नव्हती, त्यामुळे मग मी इथे सिंकमध्येच घासून घेते, म्हणून मग इथे घासायला घेतलेली आहे. तशी जास्त भांडी वगैरे असली, डबे वगैरे भरपूर असले घासायला, तर मग बाथरूममध्ये ठेवून घेते आणि मग बसून मी घासत बसते. कारण फुरसतीचं काम असलं की मग बसूनच अशी घासते, पण थोडंच होते, त्यामुळे मग मी ते सिंकमध्येच ठेवून घेतली आहे आणि मग इथेच घासून वगैरे घेणार. तर डबे घासून घेणार आणि धुवून उबळ्या वगैरे ठेवून देणार. त्यामुळे मग याचं पाणी वगैरे झडलं की मग मला मग सामानसुद्धा किराणाचं लावून घ्यायचं आहे. तर यावेळी जास्त किराणा वगैरे आणलेला नाही आहे, थोडा बहुतच आणलेला आहे. ज्या गरजेच्या वस्तू आहेत ना तेवढ्याच घेऊन आले आहे, तर ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर एकाच व्हिडिओमध्ये मी किराणासुद्धा शेअर करणार आहे. तर इथे मी डबे वगैरे घासून घेतली, थोडे थोडे घासून घेते, थोडे थोडे असे धुवून घेणार आहे. तर धुवून वगैरे घेते डबे आणि मग उबळ्या ठेवणार आहे. किचनची फरशी वगैरे पुसून घेतली आणि किचनमध्येच बघू शकता मी जी भांडे धुवून घेतली आहे डबे वगैरे ते इथे मी उबळ्या ठेवलेली आहेत. तर छोटी मोठी मसाल्याची पण भांडी होती, काही गंज वगैरे होती खराब झाली, डस्ट बसलेली, जे मग आपण नेहमी यूज करत नाही ती होती आणि बाकीचे डबे सर्व घासून मग इथेच मी किचनमध्ये उभ्या ठेवलेला आहे. आणि मग हा सायंकाळचा टाईम होता, तर सायंकाळच्या टायमामध्ये मग इथे मला किराणासुद्धा लावून घ्यायचा होता, कारण डबे वगैरे मग सुकलेली होती, तर त्याच डब्यांमध्ये मग इथे किराणा वगैरे मला ठेवायचा होता. तर यावेळे जास्त किराणा वगैरे आणलेला नाही आहे. तर नेहमी मी जास्त किराणा वगैरे आणते. मागच्या महिन्यामध्ये तसा किराणा आणलेला होता, तर जे खडे मसाले वगैरे असतात ना ते भरपूर होती, तर त्यामुळे मी यावेळी तर मी बिलकुलच खडे मसाले वगैरे आणलेले नाही. तर एकदम ज्या गरजेच्या वस्तू आहेत आणि ज्या संपलेल्या आहेत त्याच वस्तू घेऊन आलो आहोत. तर मग पुढच्या महिन्यात बघू की पूर्ण मग एकाच वेळेस जास्त किराणा वगैरे भरून घेणार आहे. तर एवढा असा किराणा आणलेला आहे, तर एकत्र मी दाखवून घेत आहे. आणि आता मला डब्यांमध्ये वगैरे हा सर्व किराणा जो आहे ना तो लावून घ्यायचा आहे. तर इथे थैली वगैरे ठेवून देते, कारण 2 दिवसा अगोदरच आणलेला होता किराणा, पण मी थैलीतच ठेवला, कारण मला किचनमध्ये झाडून वगैरे काढायचं होतं आणि मग सफाई वगैरे झाल्याच्या नंतरच किराणा लावून घेते. तर इथे डबे वगैरे घासून घेतले होते, तर चांगले साफ झाले होते, म्हणजे वाढलेले वगैरे होते. तर इथे ज्या डाळी वगैरे आहेत, काही सामान आहे ना, ते इथे मी भरून घेत आहे. तर या डब्यामध्ये मुंगाची डाळ टाकत आहे, शिलटेवाली मुंगाची डाळ आहे. तर तशी आम्ही डाळ वगैरे बनवत नाही मुगाची, पण वडे वगैरे कधी पकोडे वगैरे बनवायचे असतात त्यावेळी मग कामात लागतं, म्हणून मग मुगाची डाळ किंवा मग खिचडी वगैरे कधी बायचान्स बनवणं होते त्यासाठी आणलेली आहे. इथे पोहे आहे, जाळे पोहे भरून घेतलेले आहेत. तर आलू पोहे नेहमी बनतच असतात, त्यामुळे मग 1 किलो आणले होते जाळे पोहे, ते इथे एका डब्यामध्ये भरून घेतलेली आहे. आणि ही चणा डाळ आहे जी अर्धा किलोच आणली आहे, कारण मागच्या महिन्यामध्ये 1 किलो आणलेली होती आणि ती होती. तर बेसन वगैरे दळासाठी मी चांगली उन्हामध्ये सुकवून बेसनसुद्धा दळून घेतलेलं आहे. तर म्हणून यावेळेस थोडी कमीच आणलेली आहे. आणि ही तुरीची डाळ आहे. तर मी मागं पण सांगितलं होतं की आम्हाला तुरीची डाळ भरपूर लागते, कारण दोन्ही टाईम तुरीची डाळ साधं वरण म्हणा किंवा पालक वरण असं बनत असतं, त्यामुळे मग जास्तचीच आम्ही घेऊन येतो. तर जेवढी लागणार आहे रोज तेवढी मी इथे ठेवली आणि बाकीची डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सर्व सामान वगैरे डबे वगैरे लावून घेतले, किराणासुद्धा लावून घेतलेला आहे आणि पूर्ण किचन माझं एकदम साफ आणि क्लीन झालेलं आहे. आणि त्यामुळे मग कामसुद्धा करायला किचनमध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. तर अशा प्रकारे मी किचनची क्लिनिंग वगैरे बघू शकता. इकडे सुद्धा पेपर वगैरे बदलवलेलं आहे आणि खाली गंज आहेत आणि इथे थोडे मसाल्याचे जे आपल्याला रोज यूज होतात ते भांडी आहेत. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.